नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
धडाकेबाज खेळी, अहिल्यानगरचा प्रणय सिसवाल 258 धावा ठोकत चमकला. नाशिक. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आयोजित 19 वर्ष गटातील क्रिकेट स्पर्धेत अहिल्यानगर जिल्हा क्रिकेट संघाचा कर्णधार प्रणय सिसवाल याने विक्रमी खेळी करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. धुळे जिल्हा संघाविरुद्धच्या सामन्यात प्रणयने अवघ्या 187 चेंडूत 30 चौकार आणि 9 षटकारांच्या जोरावर तब्बल 258 धावांची पर्वताएवढी खेळी साकारली. प्रणयच्या या धडाकेबाज कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्याचे प्रशिक्षक हनुमंत दळवी म्हणाले की, प्रणयची खेळी ही फक्त तंत्राची नव्हे तर जिद्दीचीही आहे. त्याच्यातील क्षमता पाहता तो लवकरच अंडर 19 भारतीय संघाचा नेतृत्व करेल याची मला पूर्ण खात्री आहे. प्रणय सिसवाल याने यापूर्वीही महाराष्ट्र राज्याच्या संघाचा नेतृत्व करत उल्लेखनीय कामगिरी नोंदवली आहे. सातत्यपूर्ण प्रदर्शनामुळे तो राज्यातील आघाडीच्या युवा खेळाडूंमध्ये गणला जात आहे. प्रणयच्या या अपूर्व कामगिरीबद्दल त्याला अहिल्यानगर जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष माननीय आमदार संग्राम अरुणकाका जगताप, प्राध्यापक माणिकराव विधाते सर आणि गणेश गोंडाळ, अभिषेक किशोर भगवाने, राजेश किसन मट्टू, मुकुंद कन्हैया गिलशेर, अविनाश वसंत हंस आदींनी शुभेच्छा देत उज्ज्वल भविष्यासाठी प्रोत्साहन दिले. आमदार संग्राम भैया जगताप म्हणाले की, प्रणय सिसवाल हा अहिल्यानगरचा अभिमान आहे. त्यानं केलेली 258 धावांची खेळी ही फक्त विक्रम नव्हे तर मेहनत, जिद्द आणि शिस्तीचे उत्तम उदाहरण आहे. अशा गुणी खेळाडूंमुळे जिल्ह्याचा आणि राज्याचा क्रीडा दर्जा उंचावतो. पुढील काळात प्रणय राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकणार याची मला पूर्ण खात्री आहे. त्याच्या उज्ज्वल भविष्याला मनपूर्वक शुभेच्छा.